नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, आज आहे ना म्हणजे आता गावचं सुट्ट्या संपलेल्या आहे आणि आज आहे ना जायचं आहे. परतीचा प्रवास आमचा सुरू होणार आहे. सकाळची वेळ आहे आणि चला, आता आंघोळ वगैरे झालेली आहे, तर चहा पण ठेवलेला आहे. आणि ही बघा, माधुरी छान आंघोळ करून आलेली आहे चहा प्यायला. आता तिला शाळेत जायचं आहे. आता तिला माहिती आहे आज जाणार आहे तिकडे निघून, मग ती आली चहा घ्यायला. तिची अजून आंघोळ व्हायची आहे, बघू शकता. आणि चला, आता व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. अजून म्हणजे थोड्या वेळाने निघणार आहोत आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि पाऊस पण चालूच आहे इकडे गावाला. आणि चला, इथे तुम्हाला दाखवते आता माझी कॅटला बेबी झालेली आहे ना, ते किती छान असे इथे बघा, हे बघा, बघू शकता. छान म्हणजे ते आहे ना महिन्याचे झालेले आहे. आणि ते असं आता खेळत असतात असे इकडे. गावाला कसं घर मोठं आहे ना, त्याच्यामुळे. हे बघा, एक महिन्याचे झाले ते. हे बघा, चला आता त्यांना पण मी घेऊन जाणार आहे सोबतच आणि सोबत घेऊन येते, त्यांना घेऊन जाते. आणि चला आता पुढचे काय काम होत आहे तोपर्यंत नंतर पुढे तुम्हाला दाखवते मी. चला, आता व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. इथे बघा, मस्त दूध पहिले गरम करून घेतलं आणि आता इथे चहा ठेवलेला आहे. चला, आता मुलांना चहा. चला, इथे बघू शकता. आता याच्या आधीचं काही मी घेतलं नाही व्हिडिओ, कारण काय ना पाऊस खूप सुरू होता गावाला. त्याच्या आधीचं मी म्हणजे काही मोबाईलमध्ये शूटच केलं नाही. आणि आम्ही घरून आहे ना 1 वाजता वगैरे निघालो जेवणा वगैरे करून. आता उशीरच झाला निघायला, कारण का कसं घरून पण म्हणजे घरी पण आहे ना मला गेल्यानंतर आहे ना माझं सगळं घर मला आवरून यायला लागतं, कारण का मी ना अशी महिन्यानं जात असते. त्याच्यामुळे आता घरी पण माणसं आहे, पण मग ते कसं त्यांचं त्यांचं काम करून ते शेतात निघून जातात. त्याच्यामुळे मला सगळं आवरून यायला लागतं माझ्या घरचं. तसं मी चावी वगैरे त्यांच्याकडंच ठेवलेली असते. चला, आता इथे बघा, मी आहे ना नाशिकमध्ये आली आणि तिथून मी झोपलेली होती, कारण का गावाला पण लवकरच उठायला लागतं. आमच्या घरी तर खूप लवकर उठतात, 4:30पासून उठलेलेच असतात. सगळं तुम्हाला मी दाखवलं व्हिडिओमधून. दूध वगैरे काढायला लागतं, त्याच्यामुळं एक एक माणसं अशी उठतच असतात. इथे झोपली ती, जरा फ्रेश वगैरे झाली आणि माझी कॅट पण माझ्यासोबतच आहे, बघू शकता. आणि इथे ना त्यांना पण मी घेऊन जाते गावाला, घेऊन येते. आता याच्यातले काही ना द्यायचे आहे, बरेचसे झालेले आहे. आणि इथे बघा, चला आता थोडंसं म्हटलं घेऊ. आता गावाला खूप पाऊस होता. आता इथे बघा, समृद्धी मार्गाला लागलेली आहे. आता इथे काही पाऊस वगैरे नव्हता.
आणि घरी गेल्यानंतर आहे ना मग कसं सगळं भांडे कुंडे वगैरे सगळंच आवरून यायला लागतं. आपलं बाईचं कसं असतं. चला त्याच्यानंतर आहे ना म्हटलं चला आता घरून आहे ना जेवणं वगैरे करून निघालं का म्हणजे कसं रस्त्यात काय मग आम्ही कुठे थांबत नाही. आता घरी जायला पण किती वेळ लागतो बघते मी. गावाला पण म्हणजे 5 दिवस होती मी, त्याच्यामुळे आहे ना गावाला तर अजिबात दिवसभर लेटायलाच भेटत नाही. आणि दिवसभर पण काही ना काही शेताचे कामं वगैरे इकडचं तिकडचं करायला लागतं. माणसं पण जास्त असतं, स्वयंपाक पण सगळ्या गोष्टी, छोटे मुलं वगैरे सगळंच बघायला लागतं. त्याच्यामुळे मी थकलेली होती. आणि आता चला मी प्रवासातच आहे अजून. आता बघू शकता मी इथे ना समृद्धी मार्ग संपलेला आहे. आता इथे ना कोण गावमध्ये आलेली आहे. चला आता जवळच आलेलं आहे आपलं घर किंवा इथे बघू शकता हा आहे ना आपल्या दुर्गाडीचा इथला आहे ना, म्हणजे दुर्गाडीची खाडी आहे. बघू शकता इकडे पाऊस पण सुरू झालेला आहे. असा प्रवास आमचा झाला. चला आता घरी जाऊन स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. गेल्यानंतर सगळं मग पाणी वगैरे भरायचं. आता इकडे पण मी 5 ते 6 दिवस नव्हती, त्याच्यामुळे इकडचं पण आपल्याला गेल्या गेल्या सगळंच बघायला लागतं घरातलं. आणि इथे बघू शकता आता पाऊस सुरू झालेला आहे. या पद्धतीने मी असं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.